अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी पुन्हा एकदा भारतावर मोठ्या प्रमाणात टॅरिफ लावण्याचा इशारा दिलाय. भारताने रशियन तेल आयात करणं थांबवलं नाही तर त्यांना मोठ्या कराचा सामना करावा लागू शकतो, असं विधान ट्रम्प यांनी केलंय. घोड मैदान जवळ आहे, ठिकऱ्या कोणाच्या उडतील हे ठाण्यातील जनता दाखवून देईल, कारण जे स्वतःच्या विचारांवर भूमिकेवर ठाम राहत नाहीत त्यांचा बँड जनता वाजवत असते. ज्यांनी शिवसेना विकली त्यांना जनता टिकली देईल, अशी टीका राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी उद्धव ठाकरे यांच्यावर केली आहे. पुणे शहरातील शनिवार वाड्यात दोन दिवसांपूर्वी मुस्लिम महिलांनी नमाज पठण केल्याचा व्हिडिओ सोशल मीडियावर viral होताच भाजपच्या नेत्या राज्यसभा खासदार मेधा कुलकर्णी यांनी काल दुपारी साडेचार वाजण्याच्या असंख्य हिंदुत्ववादी संघटनेतील कार्यकर्त्यांसह शनिवार वाड्यात आंदोलन केलंय. माजी नगरसेवकांचा महायुतीच्या पक्षांमध्ये प्रवेश करण्याचा कल वाढत असताना गायकवाड यांनी थेट भाजपमधून ठाकरेंच्या शिवसेनेत प्रवेश करण्याचा निर्णय घेतलाय. मुंबईत वरळीच्या महाकाली भागात सिलेंडरचा स्फोट होऊन झोपडपट्टीला भीषण आग लागली. या आगीत अनेक झोपड्यांचं मोठं नुकसान झालंय. सुदैवाने कोणत्याही प्रकारची जीवितहानी झाली नाहीये. शिवसेना पदाधिकाऱ्यांची एकनाथ शिंदे यांच्याकडे स्वतंत्र लढण्याची मागणी केली आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शिवसेना शिंदे गटाचे खासदार आणि नेते श्रीकांत शिंदे यांनी घेतलेल्या बैठकीत महायुतीबाबत नाराजीचा सूर उमटल्याची माहिती मिळते. न्यायालयीन कोठडीत गेलेला आरपीआयचा जिल्हाप्रमुख प्रकाश लोंढे आणि त्याचा मुलगा दीपक लोंढे खंडणी प्रकरणी चौकशीसाठी मध्यवर्ती कारागृहातून लोंढे याला अंबड पोलिसांनी ताब्यात घेतलंय. काय म्हणतात धंगेकर, जमीन चोर निघाला मुरलीधर, स्टे ट्यून अशी खोचक टिप्पणी करणारी पोस्ट माजी आमदार तथा शिवसेनेचे नेते रवींद्र धंगेकर यांनी रविवारी एक्सवर केली होती. धंगेकरांच्या या पोस्टनंतर मुरलीधर मोहोळ यांनी पत्रकार परिषद घेत त्यांच्यावरील सर्व आरोप फेटाळून लावले आहेत. दिवाळीनिमित्त विविध सवलती, आकर्षक भेटवस्तू, कमी व्याजदरात कर्ज देण्यात येत असल्याने वाहन खरेदी तेजीत आहे. सरकारने वस्तू आणि सेवा करामध्ये कपात केल्याने वाहन खरेदीकडे ग्राहकांचा कल आहे. ठाण्यातील जांभळी नाका, गावदेवी परिसर आणि गोखले रोड सारख्या मुख्य बाजारपेठांमध्ये खरेदीच्या गर्दीमुळे पाच मिनिटांचे अंतर पार करण्यासाठी काल वीस ते पंचवीस मिनिटं लागत होती.